शिपको मारून त्यां भरपूर मतांनी असे निवडून देऊची अशी आमच्या सगळ्यांकडे एक विनंती आहे आणि हा त्यांना सगळ्यां जे माझ्या भोवती सग चोवले दिसा दोन दोन दिवशी लोक भोवताले त्यांना सगळ्यांना हा काळजातून देव बरं करू म्हणता आणि तसेच आमचे रिपोर्टर जं मिडिया सगळ्यां हा सगळ्यां काळजातून देव बरे करू म्हणता आणि येणाऱ्या वीस तारखेर सगळ्यांनी बहुमोल असे शिपको विमानाचेर मारून बहुमत असे मा, निवडून दिवची अशी माझी एक अपेक्षा श्रीदेव नारायण देवा नमस्कार नारायण देवाच्या स्थळान आज प्रचार असे पहिले आम्ही आज सकाळच्या पालये जे आमचे पालियाचे थोडे वाडे उरलेले ते केल्यात बालकार सुरुवात केली पाल्याच्या वाड्यातल्या पुढे येशेच आता आम्ही हरमाला या फार्मल आम्ही आमचे कडल्यान थंड सुरवात केल्या आणि आता कंपॅनिंग जो आता सगळी कडेन पवलो असा आणि सगळे आम्ही सगळ्यांच्या घरोघरी आमचा प्रचार झान आम्ही घरा भोवले आहेत तेतूंतल्यान ते आमकां प्रत्येक ते आमकां एक भरपूर असो प्रतिसाद मेळिल्लो असा ते म्हणतात आता सगळ्यांचो जो हे असा म्हणता तुमची जी निशाणी विमान असा ही निशाणी आम्ही सगळ्यांना सांगत असतात आणि ते बरोबर आपल्या घरांनी आपल्या शेजाऱ्याक सांगत असा सगळे हे एकंदरीत वातावरण पळतात आमकां असे दिसता की आमची जी निशाणी असा विमान ही हंड्रेड पर्सेंट वीन जातली आणि मार्जिनान आम्ही जिंकतले इतकंच हा सांगता नारायण देव नमस्कार करून आमी एक स्टार्ट केली थंयच्यान आज ही कॅम्पेनी आमची सप्ता असा की तिथे करून आयज आम्ही जो डोर टू डोर कॅम्पेन डो करताना इतको प्रतिसाद आम्हाला मेळला आहो की बऱ्यापैकी आमकां प्रतिसाद मेळिल्लो असा असोच प्रतिसाद आता म्हणाला आणि येणारे आता वीस तारखे मेन आता